मंडळी, लोकमान्य टिळकांच्या पुण्यतिथीनिमित्त लोकमान्य गणेश मंडळ म्हणजेच बेडेकर सदन, शांताराम चाळ आणि मालिनी ब्लॉक मंडळाने लोकमान्य टिळकांच्या लेख आणि छायाचित्रांची प्रदर्शनीचे उद्घाटन महाराष्ट्राचे कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नवनिर्मितीचे मंत्री श्री मंगल प्रभात लोढा यांच्या हस्ते 3 ऑगस्ट रोजी सायंकाळी करण्यात आले व व्याख्याते श्री हेमंत जोशी यांच्या युगप्रवर्तक लोकमान्य या व्याख्यानास वाडीतील रहिवाशांकडून प्रचंड प्रतिसाद मिळाला. हे प्रदर्शन दिनांक 3 ऑगस्ट शनिवार आणि 4 ऑगस्ट रविवार 2024 ह्या 2 दिवसांसाठी आयोजित करण्यात आले होते. आणि त्याचवेळी आपण तेथील रहिवाशी मंगल प्रभात लोढाजी आणि अनघा बेडेकर यांच्याशी काही संवाद साधला, तो आपण बघूया. आज बेडेकर सदनमध्ये आपल्यासोबत कॅबिनेट मंत्री मंगल प्रभात लोढाजी आहेत, या त्यांच्याशी बोलूया. तर मी पहिले विचारेन की हा जो उपक्रम आयोजित केलेला आहे अनघा बेडेकर मॅम यांनी बेडेकर सदनमध्ये, या उपक्रमाबद्दल काय सांगाल?
नाही, मुंबईची सांस्कृतिक राजधानी म्हणून गिरगावची ओळख आहे आणि गिरगावमध्ये बेडेकर सदनची आमची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळख आहे. इथे सर्वात चांगले कार्यक्रम मुंबईमध्ये कुठेही आपण साजरा करतात ते बेडेकर सदनामध्ये आहे. इथे स्वतः तिलकजी येऊन गेले, त्यांच्या व्याख्यान झाला. आपण आज जे एक्झिबिशनचं उद्घाटन इथे झाला त्यामध्ये आपण बघू शकता की त्यांच्याबरोबर गांधीजी पण बसले होते. अफाट जनसमूह तिथे होता आणि त्यावेळी ज्याने सांगितलं होता की स्वराज्य माझा जन्मसिद्ध अधिकार आहे, आज पण त्यांची आवाजाची गूंज लोकांच्या मनामध्ये आहे. त्यांची प्रेरणा घेऊन माननीय नरेंद्रभाई मोदीजी नेतृत्वामध्ये परत एक वेळा भारत कसा विश्ववैभवामध्ये पोहोचतील यासाठी सर्व प्रयत्न करत आहे. मी अनघा बेडेकर वेणीच्या हा कार्यक्रमांना बेडेकर सदनामध्ये सर्व उपस्थित लोकांना मनापासून अभिवादन करतो की त्याने परवा लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी, पुण्य दिवस होऊन गेला, त्या दिवशी त्याने साजरा करून ते दिवशी साधून त्याने आज ते अतिशय इथे एक लोकमान्य तिलकवर व्याख्यान हेमंत जोशीजीचा ठेवला आहे आणि अतिशय चांगली एक्झिबिशन पण केली आहे. सर्व इथे बघून सर्वांना एक अतिशय नवीन ऊर्जा मिळेल अशी मी आशा बाळगतो.
तर मी तुम्हाला प्रश्न विचारेन की गणेशोत्सव आता येतोय, लोकमान्य टिळकांचा गणेशोत्सव करण्यामागचा उद्देश फार वेगळा होता. आता कुठेतरी आताची पिढी तो उद्देश विसरते का, किंवा येणाऱ्या गणपतीसाठी, गणेशोत्सवासाठी काय संदेश द्याल सगळ्यांना?
लोकमान्य टिळकांच्या मनामध्ये जे गणेशोत्सवासाठी जे उद्देश होता ते आज पण सार्थक आहे. हे सर्वजण आपल्या घराघरामध्ये गणपतीची जे ऐवजी सार्वजनिक गणपती सर्वांनी एकत्र होऊन सामाजिक परिस्थितीमध्ये निर्माण करून सामाजिक समरसतामधून ते करावा, ते त्यांच्या मागे मत आज पण आहे. इथे बेडेकर सदनमध्ये यावेळी एक अतिशय विशेष, अतिशय चांगली गोष्ट अशी आहे की 125 वर्ष पुढच्या वर्षी सुरू होणार आहे आणि त्यामध्ये या वर्षी श्रीमान वसंतरावजी बेडेकर जे आमचे सर्वांचे वडील, त्याने महिला समिती गठीत करून त्याच्या हातामध्ये कार्यक्रम दिला आहे. सर्वांसाठी हे प्रेरणास्पद आहे. मी गणेश स्पर्धासाठी, गणेशोत्सवासाठी सर्वांना विनंती करतो की हा गणेशोत्सव अतिशय चांगली रीतीने देशभक्तीचे वातावरण सर्वांनी एकत्र होऊन साजरी करावा, असा माझी सर्व गणेश भक्तांना विनंती आहे.
Thank you sir, तुम्ही इथे आलात आणि वेळ दिला त्याबद्दल. आज आपल्यासोबत अनघा बेडेकर जी आहे, त्या VP बेडेकरच्या सून, तसंच लोकमान्य गणेशोत्सव सार्वजनिक गणेशोत्सवाच्या त्या अध्यक्ष सुद्धा आहे. या आपण त्यांच्याशी काही क्षण बोलूया. पहिले तर मी तुम्हाला विचारेन की बेडेकर सदन हे तो परिसर आहे, ते सदन आहे की जिथे लोकमान्य टिळकांचे सभा, खूपशा सभा इथे भरल्या जायच्या.
हो.
तर काय सांगाल, कसं वाटतंय तुम्हाला या परिसरामध्ये राहताना, वास्तव्य करताना?
खरोखर जिथे आत्ता आपण उभे आहोत तर इथे हाच परिसर आहे आणि जिथे आपण उभे आहोत तिथे लोकमान्य टिळक, बॅरिस्टर जिन्ना आणि महात्मा गांधी हे इकडे, गांधीजी इथे उभे होते. म्हणजे इथे त्यांची सभा होती आणि पूर्ण जनसमुदाय इथे पूर्ण वाडीत भरलेलं होतं. तेव्हा ही मधली बिल्डिंग नव्हती इथे, त्यामुळे हा परिसर खूप, पटांगण खूप मोठा होता आणि अनेक राजकीय सभा इथे घेतल्या जायच्या, कारण इथे चारी बाजूनी आपल्या बिल्डिंग्स आहेत, त्यामुळे आतमध्ये सभा होत आहेत किंवा नाही होत आहेत हे थोडंसं वेगळ्या तऱ्हेने रूपांतर असायचं त्याचं.
बरोबर.
त्यामुळे इथे खूप भरपूर सभा इथे झालेल्या आहेत आणि त्यांची इथे सभा झाली आहे.
त्यामुळे तुम्हाला खूप आनंद आणि
अभिमान आहे आम्हाला सगळ्यांना की इथे त्यांची सभा झालेली आहे आणि आम्ही त्या वाडीचे रहिवासी आहोत.
मॅम, मी तुम्हाला विचारेन की लोकमान्य गणेश सार्वजनिक उत्सवाचे तुम्ही अध्यक्ष आहात आणि ही आता 124वां वर्ष आहे, पुढचं रौप्य महोत्सव आहे आणि आज तुम्ही हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे तर त्यामागे उद्देश काय होता, काय मोटिव्ह काय आहे तुमचा?
एक म्हणजे ना, सर्व वाडीतील रहिवाशांनी 124वां वर्ष आणि 125वां वर्ष हे महिलांनी कमिटी सांभाळावी हे आम्हाला त्यांनी स्वतःहून पुढे पुढे आणलेलं आहे. त्यामुळे मी त्यांचे सगळ्यांचे आधी आत्ता धन्यवाद करते की त्यांच्यामुळे आम्ही सगळ्या महिलांची टीम बनली आहे. काम आम्ही करूच, पण सगळे पाठिंबा त्यांच्या त्यांचे पाठिंबा नसला तर आम्ही पुढे काहीही करू शकणार नाही आहोत. आणि हे सगळं सार्वजनिक गणेशोत्सव असल्यामुळे सगळ्यांचा सहभाग त्याच्यात आवश्यक आहे. आणि लोकमान्यांनी स्वहस्ते हा गणेश आपल्या इकडचा गणपती स्थापन केलेला आहे, त्यामुळे आपण या गणपतीचं यावर्षी लोकमान्य गणेश असे नामकरण केलेलं आहे. आणि सगळ्यांना आनंद आहे की आपण 8 मार्चला महिलांची कमिटी फॉर्म केली, सगळे त्याला सपोर्ट करतायत आणि त्या कमिटीने असं ठरवलेलं आहे की दर 2-3 महिन्यांनी एक वेगळा कार्यक्रम काहीतरी करायचा आहे. चैत्र गौरी हळदी कुंकू आपण खूप मोठ्या प्रमाणावर वाडीत खूप मोठ्या प्रमाणावर आपण केलं आणि सगळ्यांचा सहभाग त्याच्यावर होता. अगदी लहान मुलांपासून या चैत्र गौरीच्या समोर त्यांनी त्यांची खेळणी पण आणून ठेवली होती, याच्यात खूप आनंद वाटला.
आणि मलाही खूप अभिमान वाटतोय, म्हणजे लोकमान्य टिळकांचा जो उद्देश होता की सगळ्यांना एकत्र आणणं आणि एकत्र मिळून सगळं करणं, तर बेडेकर सदन हे पूर्णपणे करतंय आणि ते तुम्ही खूप छान हँडल करताय.
बरोबर बरोबर, नक्कीच.
मी त्या रिलेटेडच अजून एक विचारलं की आत्ता गणेशोत्सव असं होत आहे की फार बदलला गेलाय काळ आणि तेव्हाचा गणेशोत्सव आणि आत्ताचा गणेशोत्सवामध्ये फार फरक आहे.
हा,
पण बेडेकर सदनचं असं कुठलं वैशिष्ट्य आहे की जे आजही ती गोष्ट तुम्ही अभिमानाने सांगू शकता की नाही, आम्ही इथे ही गोष्ट गणेश उत्सव स्पेशल काही ते अजूनही ती तुम्ही गोष्ट जपता, त्या पद्धतीने गणेशोत्सव तुम्ही साजरा करता.
एक तर मूर्ती जी आहे ती आहे त्याच स्वरूपात ठेवलेली आहे. ती खूप मोठ्या प्रमाणात काहीतरी वेगळं रूपांतर, खूप मोठी असावी, भव्य असावी असं काही केलेलं नाही हे तर एक. आणि सार्वजनिक गणेशोत्सव, त्यामुळे लहान मुलांचे इथे काही त्यांचा सहभाग किंवा त्यांच्या स्पर्धा हे सगळं होत असतं वर्षभरात, नवरात्रात म्हणा, आणि त्याचा बक्षीस समारंभ किंवा हे सगळे कार्यक्रम गणेशोत्सवात होतात. आणि वेगवेगळे वर्षभर सामाजिक कार्यक्रम किंवा सांस्कृतिक कार्यक्रम आपल्या वाडीत होतच असतात. आणि ही जी चाळ आहे तर बेडेकर तीन चाळी इकडे एकत्र आहेत, बेडेकर सदन, शांताराम चाळ आणि मालिनी ब्लॉक, या तिन्ही वाड्यांचा हा एकत्रित कार्यक्रम असतो. आणि इकडची सगळी लोकं इकडे सहभाग घेतात. आणि बेडेकरांनी जिथे म्हणजे बेडेकर म्हणजे माझे सासरे वसंतराव बेडेकर यांनी इथे पुढाकार घेऊन व्यासपीठ नावाचा एक उपक्रम चालू केलेला आहे, जेणेकरून लोकमान्यांचं जसं सभा व्हायच्या तसं वेगवेगळ्या वक्तांच्या इथे व्यासपीठाच्या दर महिन्याला एक कार्यक्रम होतो. आणि मार्गशीर्ष महोत्सव चालू सुरुवात केली त्यांनी, त्याला जवळजवळ 15 वर्ष होऊन गेलेली आहेत. तिथे जवळजवळ खूप मोठमोठे वक्ते, शिरवडकर आणि आत्ताचे जे राम मंदिराचे पंडित किशोरजी व्यास, ते इथे आपल्याकडे आले येतात आणि दरवर्षी हां, आणि त्यांचं इथे व्याख्यान 2 किंवा 3 दिवस असतं. आणि अनेक वक्ते आणि अनेक गाण्याचे कार्यक्रम, लहान मुलांसाठी कार्यक्रम, असे काही ना काहीतरी आपल्या इथे चालू.
म्हणजे बेडेकर सदनमध्ये आजही जुनी परंपरा प्रथा जी आहे ती जपली जाते आणि आपण बोलतो ना की पारंपरिक ज्या काही गोष्टी आहेत त्या पुढच्या पिढीपर्यंत नेण्याचं सुद्धा काम बेडेकर सदन खूप छान पद्धतीने करत आहे आणि त्याच्यामध्ये तुमचा खूप मोठा वाटा आहे, त्याबद्दल खरंच तुमचं खूप खूप कौतुक आणि या आजच्या कार्यक्रमाबद्दल अभिनंदन सुद्धा.
हो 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 हो. धन्यवाद, धन्यवाद.
Thank you. आज आपल्यासोबत बेडेकर सदनचे काही रहिवासी आहे, आपण त्यांच्याशी बोलूया. काय सांगाल, बेडेकर सदनमध्ये आज हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि बेडेकर सदन म्हणजे हा तो परिसर आहे तिथे लोकमान्य टिळकांच्या सभा होत होत्या आणि तुमचा जन्म किंवा तुम्ही आज ह्या सदनामध्ये राहताय तर कसं वाटतंय?
मी लहानपणापासून इकडेच जन्माला आलो आहे. 82 सालापासनं, 2000 सालापासून मी मंडळात आहे. ॲज अ सेक्रेटरी म्हणून होतो. ह्या वर्षी आम्ही पूर्ण महिलांच्या हातात मंडळ दिलं आहे, त्यांच्या म्हणजे सगळे तेच बघतायत. पण खूप अभिमान वाटतो की ह्या वास्तूमध्ये आपला जन्म झाला आहे, त्याच्यामुळे खूप चांगलं वाटतंय. आणि हे तसाच कार्यक्रम आता हे आमचं 125वं वर्ष पुढच्या वर्षी आहे, अशीच पुढे आणि ते आम्हाला बघायचं हे आमचं भाग्यच मानावं लागेल.
जसं तुम्ही म्हटलं की या वास्तूला ऐतिहासिक एक हे आहे, महत्त्व आहे, तर त्या त्या हिशोबानेच आमचा गणपती उत्सव चालतो. म्हणजे आता तुम्ही बघाल की मूर्ती वगैरे खूप छोटी असते, एक 2.5 फुटाची मूर्ती असते, शाडूच्या मातीची असते, त्यामुळे एक पारंपरिक पद्धतीने तिचं विसर्जन होतं. तसंच वाडीत जे कार्यक्रम असतात ते पण आम्ही इकडचे जे रहिवासी आहेत त्यांना प्रोत्साहन म्हणून लहान मुलांचे कार्यक्रम असतात, त्यांच्या ह्याच्या नृत्याच्या स्पर्धा किंवा नाटकाच्या स्पर्धा असं आम्ही आयोजित करतो. त्याशिवाय रक्तदान शिबिर वगैरे असेही कार्यक्रम असतात. आणि त्या हिशोबाने जेवढे पारंपरिक पद्धतीने कार्यक्रम जातात, आता आणताना गणपती जो पारंपरिक एक कच्ची बाजा असतो, डोली बाजा, जी आता फार कमी होत चालली आहे, तर तो आम्ही अजूनही तो हे करतो. आणि आपल्याला माहिती असेल विजय चव्हाण ज्यांनी नटरंगमध्ये म्युझिक दिलं, ढोलकी वाजवलेली आहे, ते खास करून इथे येतात. त्यांची हजेरी असते विसर्जनाच्या वेळेला, विसर्जनाची जी मिरवणूक असते त्याच्यात ते सहभागी होतात.
मी तुम्हाला विचारेन की ह्या वर्षी बेडेकर सदनमध्ये असं आहे की महिलांच्या हातामध्ये कारभार दिला जातोय, तर काय सांगाल, कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. टिळकांचं तसं हेच आहे ना, महिलांनी हे शिक्षण घ्यावं, सार्वजनिक कामात पुढाकार घ्यावा, म्हणून आम्ही यावर्षी असं ठरवलं, लोकमान्यांनी बसवलेला गणपती आता ही 124 125 शतकोत्तर वर्षे आहेत ती महिलांनी साजरी करावी असं आमच्या वाडीच्या मंडळांनीच ठरवलंय.
बरोबर बरोबर. आणि त्याला तुम्हाला खूप छान वाटतंय, म्हणजे खूप आनंद होतोय की आपण हे आपलं काही छान.
हो हो, खूप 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 आनंद वाटतं. मी लग्न होऊन इथे आले, मला एवढा अभिमान आहे ना, घरात काय असू दे नको दे, पण मी ह्या वाडीत राहते जिथे लोकमान्य टिळक होते.
बरोबर होते,
खूप खूप अभिमान आहे मला.
मला खूप अभिमान वाटतो.
आता मी जिथे उभी आहे तिथेच मीटिंग आहे, फोटो पण आहेत त्याचे.
हो,
खूप अभिमान आहे मला.
म्हणजे हे ते वास्तव्य जिथे लोकमान्य टिळकांचा काळ होता, बसायचे आणि सभा घेत होत्या, म्हणजे ह्या वास्तूमध्ये सुद्धा तो जिवंतपणा आहे.
टिळक बसले होते, हा मीटिंग, हा सभा घेत होते. हा, जिवंतपण आहे.
मी तुला विचारेल, काय सांगशील, तू यंग आहे, एक युथ आहे आताचं, तर आता कुठेतरी आपलं हे जे यंग जनरेशन आहे, लोकमान्य टिळकांचा गणेशोत्सव साजरा करण्याचा मागचा उद्देश फार वेगळा होता की सगळ्यांनी एकत्र यावं. कुठेतरी आता आपली यंग पिढी हे कुठेतरी विसरते का असं तुला वाटतंय का?
Not really. असं म्हणजे खूपसे मंडळ आहेत जिकडे लहान लहान पिढी, म्हणजे आमच्याच वाडीत सुद्धा आम्ही आता वयवर्ष 10पासूनच खूप सारे लहान लहान मुलं एक्सायटेड होऊन स्वतःहून येतात, खेळतात आणि ते प्रोग्राम्स पण होतात आमच्या, म्हणजे सगळ्यांना एकत्र आणण्यासाठी.
बरोबर.
सो कोणी असं म्हणजे कोणी असं विसरून नाही गेले.
तुम्ही काय सांगाल आजच्या ह्या कार्यक्रमाबद्दल?
या वास्तूचं एक ऐतिहासिक रूप आहे आम्हाला. जी वास्तू आपण उभे आहोत ती टिळक सुद्धा इथे येऊन त्यांच्या स्पर्शाने पावन झालेली भूमी आहे आमच्यासाठी. त्यानिमित्ताने आम्ही त्यांनी जो पाया रोवला होता त्याला अजूनपर्यंत अखंडितपणे पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहोत आणि साजेसं सांस्कृतिक कार्यक्रमांमध्येच आम्ही ते उत्सव साजरा करतो.
मंडळी, आज आपल्यासोबत एक असे रहिवासी आहे ज्यांचा जन्म इथे झाला बेडेकर सदनमध्ये. त्यांनी 50वं वर्ष हा गणेशोत्सव पाहिलं, ते 50, 60, 75वी वर्षी आणि आता येणारं रौप्य महोत्सव 125वं वर्ष सुद्धा ते बघणार आहे.
शताब्दीचा देखील बघितलाय, शताब्दीचा देखील बघितलाय.
काय सर, शताब्दी सुद्धा त्यांनी वर्ष बघितलंय. तर आपण ह्या त्यांच्याशी काही गप्पा मारूया. काय सांगाल मला, कसं होतं म्हणजे बेडेकर सदनाचा काही इतिहास काय सांगाल?
1960 सालचा उद्घाटन झालं ते त्यावेळचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण त्यांच्या हस्ते उद्घाटन झालं होतं. आणि वाडीतली 6 नाटकं त्याच्यात झाली. बाहेरचे प्रोग्राम जास्त नव्हते आणि हे स्थानिक कार्यक्रम एवढं.
मी तुम्हाला विचारेन, काय सांगाल, हे ते वास्तव्य आहे, हा तो परिसर आहे जिथे लोकमान्य टिळकांनी सभा घेतल्यात आणि इथे तुमचं वास्तव्य आहे.
मला असं वाटतं पूर्वीच्यापेक्षा आता जे कार्यक्रम होतात ना ते चांगले वाटतात, जे स्वतःचे असतात, हां, बाहेरचे नाही.
बरोबर. बरोबर. कसं वाटतंय म्हणजे आज तुमचं वास्तव्य, जन्म इकडे झालेला आहे ह्या भूमीमध्ये की जिथे लोकमान्य टिळक होते आणि त्यांनी इथे सभा घेऊन सगळ्यांना एकत्रित आणलं होतं आणि तिसरं सार्वजनिक मंडळाची सुरुवात इथून केली होती, तर काय सांगाल, कसं वाटतं?
हो, नाही, मला अभिमान वाटतो की त्यांच्या इथे पदस्पर्शाने आमची ही
पावन झाली ही भूमी, पावन झालेली.
भूमी पावन झाली.
मी तुम्हाला प्रश्न अजून एक विचारेन की आत्ताची जी पिढी आहे ती गणेश उत्सवामध्ये डीजे वाजवणं किंवा फार कल्ला केला जातो आपण असं म्हणतो, पण बेडेकर सदनमध्ये काय असं वेगळं वैशिष्ट्य आहे की जे बेडेकर सदन जपतं आणि त्या गोष्टींना म्हणजे लोकमान्य टिळकांचा जो उद्देश होता तो जपला जातो असं?
हां हां, त्या म्हणजे इथे कुठचाही कार्यक्रम असो, वाडीतल्या रहिवाशांना त्रास होत नाही. मुख्य म्हणजे लाऊडस्पीकरवरती हे ठेवलं जातं, याच्यावरती बंधन, हां
बंद ठेवलं जातं. म्हणजे पूर्णपणे काळजी घेतली जाते की जिथे कुठे की कोणालाही रहिवाशांना त्रास होणार नाही.
हां, की रहिवाशांना त्रास होणार नाही. हां,
एखादा इतिहास, एखादी गोष्ट किंवा घटना बेडेकर सदनाची तुम्ही मला सांगू शकाल जी तुम्हाला आठवते आणि काही असं वेगळं?
नाही, एवढं नाही.
काही हरकत नाही. खूप खूप धन्यवाद. आणि एक शेवटचा प्रश्न विचारेन, काय सांगाल आता सगळ्यांना उद्देश, समजा काही मेसेज द्यायचा असेल तर काय असेल सगळ्यांसाठी? गणेश उत्सव आता येतोय तर काय मेसेज द्याल?
सगळ्यांनी
पर्यावरणाचा तालतंत्र ठेवून उत्सव करावा.
त्रास न होता एवढं.
करा.
आणि सामाजिक सलोखा आहे तो.
बरं, मी असं माईक देते म्हणजे तुमचा आवाज येईल. हा,
हां
आमचं सगळ्यांचं असं म्हणणं आहे की सामाजिक सालोखा जो टिळकांनी काय उद्दिष्ट ठेवून ठेवला चालू तो तसाच चालू राहायला पाहिजे.
बरोबर पाहिजे.
तुम्ही आता जो प्रश्न विचारला की आता वेगळ्यापणे प्रकार चालतात, दारू पिणं, दगडफेक करणं, फार वर्षापूर्वी आमच्याकडे असा प्रकार होता.
बरोबर बरोबर. Yes yes.
त्यानंतर आमच्याकडे काही सुज्ञ मंडळी पुढे येऊन, जसे देऊळकर साहेब होते, त्यांचे हा मुलगा माझ्या मंडळात होता, आम्ही पण मंडळात होतो.
हां
हळूहळू हा प्रकार कमी होत गेला आणि त्याकरता आम्हाला खूप आनंद वाटतो. सांगताना आम्हाला पण सांगता की आपण टिळकांनी चालू केलेला गणपती उत्सव आहे, तो आम्ही पूर्ण प्रयत्न करतो.
बरोबर.
त्याकरता सर्व सर्व वाडीवासींची आम्हाला खूप चांगली साथ मिळाली.
आणि मलाही.
हो, आणि आम्ही पर्यावरण जपून उत्सव करतो.
येस, आमची मूर्ती पण आमची येस
म्हणजे सगळ्याकडे प्लास्टिक वगैरे नसतं. थर्माकॉलचं डेकोरेशन आम्ही बंद करून बरीच वर्ष झाली.
बरोबर आहे,
आता सगळं फुलांचंच असतं किंवा पोस्टर्स असतात आणि ते परत परत आम्ही वापरून रिसायकल करून वापरतो असं होतं.
आर्टिफिशियल. आणि मुख्य एक वैशिष्ट्य असं आहे, म्हणजे ह्यांना माहिती असेल आता, 75ला आमची मूर्ती मोठी होती. तदनंतर आजपर्यंत आम्ही आमची मूर्ती कधी नाही वाढवली.
हां, परत तेवढे आवड.
त्याला आमच्या सगळ्यांच्या वाडीचा आक्षेप आहे की मूर्ती नाही वाढवायची, उत्सव मोठा करा पण मूर्ती मोठी होता कामा नये, कारण मूर्तीचं तुम्हाला पावित्र्य जपलं पाहिजे. आपण मी बघता आजकाल बघता 40 फूट 50 फूट.
त्याच्यामध्ये एसी असेल तर एसी लावायला 10% जास्त घेतो.
आम्ही या स्पर्धेत 100ला पण नव्हतो आणि आता उद्या पण नसणार आम्ही. आणि यांनी सांगितलं की 75ला आमची एक मूर्ती जवळपास मोठी होती तेव्हा, पण त्यानंतर 75 नंतर आजपर्यंत म्हणजे 50 हो, म्हणजे आता आमची जी मूर्ती आहे
हा, मोठी होती. परत जी पहिली जी होती तर त्याच साईजची, तेवढ्याच उंचीची,
आता 3 फुटाची फूट ती 4-4.5 फुटाचं
2.5-3 फुटाची मूर्ती
हा,
आम्ही तेवढंच ठेवलं सातत्य, त्यामुळे आम्ही कधी
एवढंच.
पण म्हणजे कुठेही आपण म्हणू शकतो की तुम्ही पूर्णपणे परंपरा आणि
वाढवली. पावित्र्य जपलेलं आहे,
परंपरा जपलेली आहे.
पावित्र्य जपताय.
प्रयत्न करतोय.
शाडूचीच मूर्ती पहिल्यापासून आतापर्यंत तशीच आहे मूर्ती, बदललेली पण नाही, डिझाईन बदललेलं नाही मूर्तीचं, आहे तसंच.
शाडूची मूर्ती आम्ही कधी प्लॅस्टर ऑफ पॅरिस नाही,
आहे तशीच अजून.
म्हणजे एकच आहे की बेडेकर सदनाचा उद्देश आहे की लोकमान्य टिळकांचा जो उद्देश होता की
तो आम्ही
उद्देश होता तो सफल.
सगळ्यांनी सार्वजनिक एकत्र आणणं आणि
सफल करण्याचा प्रयत्न करतोय.
हो.
शांतपणे गणेशोत्सव साजरा करणं हे तुम्ही करताय. खूप छान वाटलं आणि मी म्हणेन की NavaRashtraकडून सुद्धा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा की तुमचे अजूनही
धन्यवाद.
आणि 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 विशेष म्हणजे या वर्षीपासून बायकांचं मंत्रिमंडळ आहे.
असे पुढचे वर्ष छान जावे. हो, आणि खूप म्हणजे मला पण अभिमान वाटला की आज मला अशा व्यक्तींशी भेटायला मिळालं आणि बोलायला मिळालं.
<laughs> हो.